नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त भरलेलं वांगं बनवणार आहोत, ते पण एकदम वेगळ्या पद्धतीनं. तर ही रेसिपी खूप छान आहे आणि आजची ही रेसिपी माझ्या मुलीनं बनवलेली आहे. मी फक्त वायसिंग करणार आहे. हे बघा, इथं तिनं एक पाव वांगे घेतलेले आहे. तर हे वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. पहिले व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला 4 चिरा पाडून घ्यायच्या, अशी अशी एक आणि असे दोन, म्हणजे 4 तुकडे होते वांग्याचे. हे बघा, 4 भाग होते आणि आतमध्ये किडालेले काही असन तर बघू शकता, आतमध्ये वांगे किडके असतात. आणि त्यानंतर आपल्याला पाण्यात टाकायचे वांगे, कापले का ताबडतोब पाण्यात टाकायचे, कारण की वांगे ना काळे पडतात. आणि आजची रेसिपी माझ्या मुलीनं बनवलेलं असल्यामुळं मी फक्त वायसिंग करते. तर कमेंट करून नक्कीच सांगा. पण भाजी इतकी छान झाली होती ना, पहिल्यांदाच केली ती ना, मस्त झाली होती. मला सरप्राईज दिलं तिनं. हे बघा, इथं अर्धी वाटी शेंगदाणे आणि 2 चमचे पांढरी तीळ घेतलेले आहे, 2 इंच खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे बारीक. तर ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहे सगळं. पहिले शेंगदाणे भाजून घेऊ आपण, तेल वगैरे काही टाकायचे नाही, असे सुकेच भाजून घ्यायचे. हे बघा, हलके हलकेसे डाग पडलेले आहे, अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता इथे तिनं खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर खोबऱ्याचं किस पण तुम्ही वापरू शकता, सोपं जातं आणखीन. हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता तीळ भाजून घ्यायची. तीळ भाजताना गॅस स्लो करायचा आणि पटकन भाजून घ्यायची तीळ, जास्त जाळायची नाही, तडतड उडती तीळ भाजायच्या टायमाला. बघू शकता तुम्ही, आपली तीळ पण भाजून झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि सगळं एकत्र काढून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं भांड्यात आणि काढून घ्यायचं आहे. पाणी न टाकताच वाटण तयार करायचं आहे त्याचं आपल्याला. तर आपण वाटण तयार करून घेऊ त्याचं. हे बघा, अशा पद्धतीचं वाटण तयार केलेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायचं.
अद्रक लसूण ठेसून घेतलेला आहे. एक कांडी लसूण आणि 2 इंच अद्रकीचा तुकडा ठेसून घेतलेला आहे. 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा चटपट मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. थोडीशी हळद, कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता यामध्ये तिने ना पाणी टाकलेलं नाही आहे. हे जे आपण मसाला तयार केला ना याच्यामध्ये तिनं पाणी टाकलेलं नाही आहे. तिच्या लक्षात नसून राहिलं कदाचित. आता सुकं सुकं वाटण दिसत असेल तुम्हाला, तर याच्यामध्ये एकदम 2-3 थेंब तुम्ही पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एकदम 2-4 थेंब असं पाणी टाकून असं ओलसर ओलसर करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित वांग्यामध्ये भरलं जातं. तिनं काही पाणी टाकलेलं नाही याच्यात. आता याच्यामध्ये थोडं हलकंसं मीठ टाकायचं वांग्यामध्ये, कारण की वांग्याला असं मीठ लावून जर घेतलं मग जर मसाला भरला ना तर वांग्याची चव खूप छान येते. आपल्या मसाल्यामध्ये तर मीठ असतंच, पण थोडं आणखीन लावून घ्यायचं आणि आता असे मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. हे बघा, असं सुका सुका असल्यामुळं थोडंसं उडतं इकडे इकडं, त्याला थोडंसं हलकंसं ओलसर केलं ना तर एकदम व्यवस्थित भरलं जाते, भरायला सोपं जातं नेमकं. हे बघा, अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आपल्याला. कॅमेरा थोडासा इकडे येऊन गेला भरायला. ठीक आहे, पहिल्यांदाच बनवला तिनं, पण मला खूप छान वाटलं. मस्त भरले बघा. तर मी म्हणलं तुमच्या सगळ्यासोबत पण शेअर करावं म्हटलं. दुसरं पण असंच भरून घ्यायचं. माझ्या व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते कमेंट करून नक्कीच सांगत जा. आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करत जा. असं दाबून दाबून भरायचं वांगं. ओलसर केलं ना तर जास्त जड जात नाही भरायला. हे बघा, अशा पद्धतीनं सगळे वांगे भरून झालेले आहे आणि आपला थोडा मसाला पण उरलेला आहे, तर तो मसाला आपल्याला पुढं फोडणीला लागणारच आहे. हे बघा, कढई ठेवून घेतलेली आहे. इथं 2 चमचे तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. थोडंसं हिंग टाकला. मोहरी जिरे चांगले तडतडून द्यायचे. थोडीशी हळद टाकायची आणि आता आपल्याला हे वांगे ना व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. एक 5 मिनटं चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये.
2 मिनिटासाठी झाकण पण ठेवायचं. पूर्ण 5 मिनिटं लागतात हे वांगे परतायला चांगले. आता ह्यो उरलेला जो आपला मसाला होता ना तो टाकून द्यायचा. आता भाजी तुम्हाला घट्ट पातळ जेवढी हवे असेल तेवढे तुम्ही पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. हे बघा मसाला बी चांगला परतून घेतलेला आहे आणि इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट ना जशाला तशीच राहते. आणि इथं आम्ही थोडी घट्ट भाजी बनवली होती तिनं, तर तुम्हाला जर पतली बनवायची असेल तर तुम्ही पाण्याचा जास्त वापर करायचा. मग आता मसाल्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, पण आता पाणी टाकल्यावर पण आपल्याला मीठ टाकावं लागेल, तर मिठाचा अंदाज बघूनच मीठ टाका. वरतून पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे तिनं. बघा आता 5 मिनटं चांगली शिजून द्यायची. आपली भाजी इथं तयार झालेली आहे. ही बघा भाजी काढून घेतली. कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.